जय गजानन भाविकांनो, मी विवान विठ्ठल ठाकरे. मी तुमचं मनातून मनापासून मनापर्यंत स्वागत करतो. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्तपतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
जय गजानन भाविकांनो, श्री गुरु गजानन सेवा महाराजांचे दिव्य अनुभव या भागात आज आपण पाहणार आहोत श्री मनोहर गोगटे तळेगाव दाभाडे या माऊलीचा अनुभव. अनुभवाचं शब्दांकन आहे श्री रवींद्र जोशी काका. अनुभवाचे बोल आहेत श्री गजानन प्रगटले भुवरी. जय गजानन. श्री दासगणू विरचित श्री गजानन विजय ग्रंथाचे पारायण श्री महाराजांचे असंख्य भक्त करतात. त्यात वैयक्तिक व सामुदायिक पारायण पण केले जाते. भक्तांना पारायण करणे सुलभ जावे तसेच त्यात पूर्ण लक्ष लागावे यासाठी महाराजांनी काही भक्तांना श्री गजानन विजय ग्रंथ मुखोद्गत करून जणू कृपाप्रसादच दिला आहे. श्री प्रकाश भिकाजी पटवर्धन हे श्री गजानन विजय ग्रंथ मुखोद्गत असलेल्या भक्तांपैकी एक आहेत. श्री पटवर्धन यांचे वास्तव्य पुणे जिल्ह्यातील तळेगाव येथे असते. टेल्को कंपनीत नोकरी करीत असताना झालेल्या अपघातामुळे त्यांच्या उजव्या पायावर शस्त्रक्रिया करावी लागली व त्यांनी नोकरीतून स्वेच्छा निवृत्ती घेतली. त्यांचे बंधू श्री गजानन महाराजांचे भक्त होते व त्यांच्यामुळे पोथीचे वाचन सुरू झाले. हळूहळू पटवर्धन सामुदायिकरित्या पारायण करू लागले. तळेगाव येथे दोन हजार सहा साली एकदा त्यांचे सामुदायिक पारायण चालू असताना अचानक वाऱ्याच्या झोताने पोथीची पाने उडाली व विखुरली. पटवर्धनांच्या वाचनात क्षणभर खंड पडला व ते चिंतित झाले. पण आश्चर्य असे की पोथीत न बघता त्यांच्या मुखातून उर्वरित अध्यायातील शब्द येऊ लागले, ओव्या येऊ लागल्या. त्यांच्या लक्षात आले की पोथी तर आपल्या तोंडून श्री महाराजच वदवून घेत आहेत व पोथी मुखोद्गत झाल्याचा संकेतच श्री महाराजांनी त्यांना दिला आहे. ह्या प्रसंगानंतर ते पोथी समोर न ठेवता असंख्य भक्तांसहित पारायण करू लागले. आजवर मथुरा, इंदोर, कराड, मुंबई, ठाणे, डोंबिवली, डहाणू, नागपूर, अमरावती आदी असंख्य शहरी पारायणाचे कार्यक्रम करून श्री महाराजांच्या भक्तीचा प्रसार करण्याचं कार्य केले आहे. श्री प्रकाशराव पटवर्धन यांचे तळेगाव येथील निवासी श्री गजानन महाराज प्रगट दिन एकोणीसशे नव्वद सालापासून साजरा केला जातो. प्रगट दिनी एक दिवसात श्री गजानन विजय ग्रंथाचे संपूर्ण पारायण, नामस्मरण, आरती, महाप्रसाद, दुपारी कीर्तन, सायंकाळी भजन आदी कार्यक्रम होत असतात.
काही वर्षांपूर्वी चिंचवडचे डॉक्टर गजानन खासनीस या श्री गजानन महाराज भक्त व अध्यात्मात अधिकारी व्यक्ती यांची भेट झाली. त्यांची सूचना केली की प्रगट दिनास संपूर्ण पोथीचे वाचन न करता एक दिवस आधी व नंतर करावे, कारण पोथीत महाराजांच्या प्रगटीकरणापासून ते समाधीपर्यंतचे वर्णन आहे. त्यामुळे फक्त प्रगटीकरणाचे वर्णन असलेल्या पोथीतील पहिला अध्याय त्या दिवशी वाचावा. त्यांच्या सूचनेनुसार श्री पटवर्धन दोन दिवस प्रगट दिन साजरा करू लागले. यावर्षी दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंधरा रोजी प्रगट दिना उत्सवास पंचवीस वर्ष पूर्ण झाली. त्यावेळी दहा फेब्रुवारी रोजी श्री गजानन विजय ग्रंथाचे संपूर्ण पारायण, नामस्मरण, फुलांची उधळण, महाराजांचा जय जयकार व आरती झाल्यावर सर्व भक्तांना महाप्रसाद देण्यात आला व सायंकाळी भजनी मंडळाचे भजन, नामस्मरण आदी कार्यक्रम झाले. दुसऱ्या दिवशी अकरा फेब्रुवारी सकाळी आठ ते नऊ नामस्मरण, नंतर श्री गजानन विजय ग्रंथाच्या प्रथम अध्यायाचं पठण व त्यानंतर हरिभजन परायण सौरजनी विश्वास पाटणकर यांचे महाराज जन्मावरील आख्यान. तसेच दुपारी बारा वाजता दहा मिनिटांनी महाराजांच्या नामाचा गजर, सुवासिक फुलांची उधळण, महाआरती होऊन नंतर भक्तांना महाप्रसाद देण्यात येतो. सायंकाळी महिला मंडळाचा कार्यक्रम, महिला महिमा गजाननाचा, तसेच भारूड भजन, एकवीस अध्यायांवरील गाणी, श्री महाराजांची पालखी आदी कार्यक्रम झाले. तळेगाव दाभाडे येथील तसेच आजूबाजूच्या गावातील असंख्य भक्तांनी उपस्थित राहून श्री महाराजांच्या भक्तिरसाचा लाभ घेतला. श्री पटवर्धन यांनी अंगीकारलेल्या कार्यात उत्तरोत्तर अशीच प्रगती होत राहावी व महाराजांच्या भक्तीचा प्रसार त्यांच्या हातून होण्याचे कार्य अखंडपणे चालू राहावे हीच श्रींच्या चरणी प्रार्थना. या आडदांडपणांनी तत्वघात होईल जाणी, मृत्युलोकीचे अवघे प्राणी चिंताग्रस्त होतील. जय गजानन, श्री गजानन. धन्यवाद.